मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, खरं म्हणजे आजचा माझा हा व्हिडिओ बऱ्याच प्रेक्षकांना पटणार नाही, आवडणार नाही, पण काय करायचं, वस्तुस्थिती आपल्यापर्यंत सांगितली पाहिजे, विशद केली पाहिजे आणि त्यावर व्यक्त व्हावं किंवा व्यक्त झालं पाहिजे. खरं म्हणजे काल निवडणुका संध्याकाळपर्यंत आटोपल्या आणि मला रात्रीच अनेक माझ्या काही मित्रांचे फोन आले आणि त्यांनी मला माझं मत विचारलं, तर मी त्यांना सांगितलं की काही तास वेळ तरी तुम्ही मला दिली पाहिजे. माझे काही जे विविध स्तोत्र असतात त्यांच्याकडून मला काही माहिती घ्यायची असते आणि त्या अनुषंगानं बोललं पाहिजे. म्हणून मी काल रात्रीपासून तर आज आतापर्यंत अनेकांच्याकडून अनेक प्रकारची माहिती घेतली आणि या माहितीच्यावरून हे दिसून येते आहे की अमरावतीमध्ये नवनीताताई राणा, अकोल्यामध्ये अनुप धोत्रे आणि बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव हे तिन्ही महायुतीचे उमेदवार सपशेल नापास झाले आहेत अशी माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आता तुम्ही असं म्हणाल की हे कसं काय शक्य आहे, मलाही पटत नाही. पण काही स्तोत्रांची जी माहिती आहे, सूत्रांची जी माहिती आहे, त्या सूत्रांची माहिती आणि त्यावरून माझं मत मी तुमच्यासमोर व्यक्त करतो. आपण सुरुवात अमरावतीपासून करू. अमरावतीच्या उमेदवार नवनीताताई राणे राणा यांची उमेदवारी अगदी सुरुवातीपासूनच वादग्रस्त होती. खरं म्हणजे नवनीत राणा यांना उमेदवारी भेटलीच नाही पाहिजे यासाठी म्हणून खूप प्रयत्न झाले. त्यांचे घरातलेच प्रतिस्पर्धी माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी तर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या उमेदवारीला विरोध केला, तरी पण पक्ष नेतृत्वाने त्यांचं म्हणणं ऐकलं नाही आणि नवनीत राणा यांना उमेदवारी बहाल केली. एवढ्यावर संपलं नाही तर त्यानंतर त्यांच्याच जिल्ह्यामध्ये असणारे बच्चू कडू यांनीसुद्धा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत प्रचंड विरोध केला आणि आपला उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी उभा केला. उभा केल्याबरोबर अनेक संकटांना सामना नवनीतताई राणा यांना द्यावा लागला की ज्यासाठी त्यांना देशाच्या भारतीय पक्ष जनता पक्षाच्या अनेक नेत्यांच्या सभासुद्धा आपल्या मतदारसंघात त्यांच्या प्रचारात ठेवाव्या लागल्या.
मध्यंतरी अमित शहा यांची सभा ही तर प्रचंड वादळी आणि वादग्रस्त झाली, कारण अमित शहांची सभा ज्या मैदानावर होती ते मैदान खऱ्या अर्थानं बच्चू कडू यांनी पहिल्यांदा रिझर्व्ह केलं होतं, परंतु बच्चू कडू यांचं रिझर्व्ह असलेलं मैदान हे वेळेवर अमित शहा यांची सभा ठरल्याने बच्चू कडू यांना त्या ठिकाणी सभा घेता आली नाही आणि त्यामुळे तो दिवस आणि ते दोन तीन दिवस हे अत्यंत वादळी असे त्या अमरावती शहरात आणि जिल्ह्यामध्ये गेले. आणि यातून शेवटी बच्चू कडूंनी आपली एक मोठी रॅली आणि त्या रॅलीचा समारोप एका दुसऱ्या मैदानावर केला आणि त्या ठिकाणी आपल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती केली की यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये काही परिस्थिती झाली तरी प्रहारचा उमेदवार निवडून आला पाहिजे. सोबतच त्याच एक दोन दिवसाच्या अंतराने परतवाड्याला सुद्धा फार मोठी सभा राहुल गांधी यांची झाली आणि राहुल गांधी यांच्या सभेला अमरावती जिल्ह्यातील तमाम ग्रामीण भागातील नेते मंडळी, कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक हे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे ती सभासुद्धा फार भली मोठी झाली आणि त्या सभेने खऱ्या अर्थानं अमरावती जिल्ह्यातील सभांचे उच्चांकसुद्धा मोडलेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ती सभा छोटी जरी वाटली तरी खऱ्या अर्थानं ती सभा अत्यंत प्रभावी झालेली आहे. त्यामुळे या दोन सभेमुळे अमरावती जिल्ह्यामध्ये तिरंगी लढत होणार असं चित्र होतं आणि तशी काही अंशी तशी लढत झालेली आहे. पण याचा सर्वाधिक तोटा हा नवनीत राणा यांना झालेला आहे, कारण नवनीत राणांच्या प्रचारामध्ये अनेकांनी लक्ष ठेवून होते. विरोधी पक्ष तर डोळ्यात तेल घालून त्यांच्या प्रचारावर लक्ष ठेवतात, तर घरातलीच काही मंडळी ही त्यांच्यामधले भेद मतभेद हे बाहेर चव्हाट्यावर कसे निघतील हाही प्रयत्न करत होता. आपल्या सभेला, अमित शहा यांच्या सभेला जे काही कार्यकर्ते बोलावले गेले, या कार्यकर्त्यांना पैसे देऊन बोलावल्या गेलं, याचे व्हिडिओसुद्धा ऐन निवडणुकीच्या दिवशी व्हायरल झाले आणि जेणेकरून या उमेदवाराची प्रतिमा आणि आचारसंहितेचं किती उल्लंघन नवनीतताई राणा आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून झालं हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न झाला. आणि याच्यातच बऱ्याच अंशी नवनीत राणा ह्या हतबल झाल्या होत्या आणि अशा हतबल अवस्थेमध्ये त्यांची निवडणूक कालची पार पडली. माझ्यापर्यंत आलेल्या माहितीमध्ये या ठिकाणी नवनीत राणा यांचा पराभव अटळ असल्याची माहिती ठिकठिकाणाहून आलेली आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ असलेला लागून असलेला अकोला, अकोला मतदारसंघाच्या उमेदवाराबद्दल सुद्धा अगदी सुरुवातीपासूनच विरोध होता, कारण संजय धोत्रे यांचे चिरंजीव यांना राजकारणातला किंवा राजकीय कुठलाही अनुभव नसताना त्यांच्या वडिलाच्या जागी त्यांना उमेदवारी दिली की जे त्यांचे वडील जे खासदार होते संजय धोत्रे हे काही वर्षापासून सामान्य नागरिकांशी संवाद सोडून होते, प्रकृती स्वास्थ्य बरं नसल्यामुळे ते घरात पडून होते, त्यामुळे त्यांचासुद्धा आणि त्यांच्या जागी दुसरा कोणीतरी चांगला उमेदवार दिला जाईल. काही बाळापूरचे आमदार वगैरे यांनीसुद्धा त्यावेळेस मोठ्या प्रमाणात विरोध केला, त्यांनीसुद्धा उमेदवारीसाठी आपला प्रस्ताव मांडला होता, परंतु तसं काही झालं नाही आणि त्यांनी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत धोत्रे यांना विरोधच केला. त्यात बाळासाहेब आंबेडकर यांची यांचा बालेकिल्ला असणारा अकोला या मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपली उमेदवारी दाखल केल्याने अजूनही त्या ठिकाणी तिरंगी लढतीचं चित्र झालं. काँग्रेसचे उमेदवार असतील, बाळासाहेब असतील, धोत्रे असतील, धोत्रेंना खऱ्या अर्थानं जर पराभव जर त्यांचा झाला तर तो अंतर्गत वादामुळेच होईल एवढं आणि अशा स्वरूपाची माहिती आमच्याकडे आलेली आहे. त्यामुळे इथे सुद्धा महायुतीचे अनुप धोत्रे यांना पराभवाचं तोंड पाहावं लागेल, म्हणजे ते नापास होतील अशी परिस्थिती आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा त्याच स्वरूपाची परिस्थिती आहे. बुलढाण्याचे आमदार खासदार प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांना यावेळेस उमेदवारी देण्यात येऊ नये, कारण बरेचसे सर्वे भारतीय जनता पक्षाच्या पक्ष संघटनेकडून झाले होते आणि त्यामध्ये प्रतापराव जाधव हे निवडून येण्याच्या योग्यतेचे उमेदवार नाहीत. त्यांना उमेदवारी जर दिली तर महायुतीचा उमेदवार निवडून येणार नाही आणि म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला उमेदवारी द्यावी असा प्रयत्न झाला. तिथे सुद्धा भाजपाचे काही पदाधिकारी मंडळी घाटावर आणि घाटाखाली या दोन्ही ठिकाणचे भाजपाचे जबाबदार पदाधिकारी पदाधिकारी हे कालपर्यंत प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीवर नाराज होते. जिल्ह्यातील जवळपास सहा आमदार जरी प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी असले किंवा ते महायुतीचे असले तरी त्यांनी जे काही प्रयत्न केले त्यांच्या प्रयत्नाला ठिकठिकाणी बगल देण्याचं काम भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या स्तरावर केलेलं आहे. घाटाखाली आणि घाटावरचा भाजपाचा पदाधिकारी वर्ग यांना प्रतापराव जाधवांना दिलेली उमेदवारी हे प्रत्येक ठिकाणी खटकत होती. शिवाय प्रतापराव जाधव हे जर निवडून आले तर आमच्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, चहापेक्षा किटल्या जास्त गरम होतात आणि या किटल्या गरम हो होत असल्यामुळे अनेकांनी त्या किटल्यावर नाराजी असल्यामुळे ती नाराजी प्रतापराव जाधवांवर व्यक्त केली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे हे आम्हाला जरूर पटते, पण जिल्ह्याचा खासदार प्रतापराव जाधव नको यासाठी म्हणून अनेकांनी मताचा टक्का घसरवला, स्वतः मतदान दुसऱ्या बाजूने केलं, इतरांनाही तशा पद्धतीनं मतदान करायला लावलं. आणि त्यात याच जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनीसुद्धा बऱ्या प्रमाणात आपल्या सभा आणि आपले प्रचाराची रणधुमाळी गाजवल्यामुळे ते सुद्धा घाटावर प्रतापराव जाधवांना अडसर होणार आहे. तसेच भा महा महायु महाआघाडीचे जे उमेदवार आहेत नरेंद्र खेडेकर हे घाटावरचेच आहेत आणि घाटावर आणि घाटाखाली असलेला हा भाग आणि महाआघाडीमध्ये असणारे हे उमेदवार यांच्या पाठीशी असणारी काँग्रेस, मुकुल वासनिक, उद्धव ठाकरे यांची खामगावला झालेली विराट सभा आणि या विराट सभेतून गेलेला संदेश आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये नरेंद्र मोदी यांचे काही वक्तव्य यावरून जिल्ह्यातील तमाम अल्पसंख्याक समाज याची झालेली नाराजी, मागासवर्गीय समाजाची झालेली नाराजी, माळी समाजाची झालेली नाराजी, या सर्वांचा फायदा हा इथे नरेंद्र खेडेकरांना होणार आहे. म्हणजे प्रतापराव जाधवांच्या पाठीशी एवढं मोठं लोकप्रतिनिधीचं बळ असूनसुद्धा ते या ठिकाणी थिटं पडलेलं आहे असं अशी माहिती आहे. त्यामुळे इथे सुद्धा प्रतापराव जाधव यांनासुद्धा यावेळेस डच्चू बसेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकंदरीत काय तर अमरावती, अकोला आणि बुलढाणा या तिन्ही ठिकाणच्या महायुतीचे उमेदवार हे सपशेल नापास झाले आहेत असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे एकंदरीत माझ्यापर्यंत आलेली माहिती आणि माझ्याकडून सूत्राकडून आलेली माझ्याकडची माहिती मी तुमच्यापर्यंत व्यक्त केली. अर्थात हे माझं मत आहे. आवडलं किती लोकांना पटते नाही पटत. मी पहिल्यांदाच म्हटलं की माझा हा विचार किंवा माझं हे मत अनेकांना पटणार नाही, पण आलेली माहिती आपल्यापर्यंत सांगली पाहिजे. आणि माझे जो चाहता वर्ग आहे की ज्यांनी मला कालपासून विचारणा केली आहे त्यांच्यासाठी म्हणून वस्तुस्थिती सांगण्याचा हा प्रयत्न या निमित्तानं मी केला आहे. मंडळी, माझं मत आवडलं लाईक करा, शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून sakshidar YouTube चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा.